रामकृष्ण हरी. तैसे जे जे काही जीव ऐशा नावे भासते आघवे चराचर. प्रकृती पुरुष संयोगे ते जाण होतसे निर्माण धनंजया. म्हणून प्रकृती पुरुषापासून नव्हे गा भिन्न भूत मात्र. जरी वस्त्र पण तंतु नव्हे पार्था तंतुची तत्वता परित्यात. तैसे नानाकारे नटे एक ब्रह्म ऐसे पाहे सूक्ष्म विचारे गा. सर्व भूते होती एका ब्रह्माचीच ब्रह्मीच ती साच राहती गा. सर्व परिब्रह्माहून भासती ती भिन्न एकची असोन अनेकत्वे. भिन्न भिन्न नावे वेश हे निराळे तयाचे वेगळे वर्तनही. देखोनी हे पार्था आपुल्या मानसी जरी थारा देसी द्वैत भावा तरी ते लोटोत कोट्यावधी जन्म परिमोक्षधाम पावसीना. अर्जुना एकाची वेलीपासून या नाना प्रयोजना योग्य जैसी वाकुडी वाटोळी दीर्घ आकाराची दूध भोपळीची फळे होती. वाकुडे सरळ असो काष्ठ कैसे परी एका जैसे बोरीचेच. तैसे भूतजात जरी भिन्न भिन्न परी आत्मा जाण एकची तो. किंवा वेगळाले जरी अग्निकण उष्णता समान परी जैसी तैशा जीवराशी भासती अनेक परी आत्मा एक तया माझी. पर्जन्याच्या धारा सर्वत्र गगनी परी जैसे पाणी एकची ते. भूताकाराची या सर्वांगी तैसाच परमात्मा साच असे एक. भिन्न भूतग्राम परी आत्मा सम कटीमठी व्योम एक जैसे. बाहुभूषणादी नाना अलंकारी कस जैशा परी एकची तो. तैसा सर्वांभूती आत्मा अविनाश जरी भूताभास नाशिवंत. एवं परमात्मा जीवधर्महीन राहिला व्यापोन सर्वा जीवा. ऐसा अनुभव जया लागी आला डोळस तो भला ज्ञानियात. पार्था ज्ञानदृष्टी संपन्न जे झाले त्या माझी आगळे स्थान तया. स्तुती नव्हे साच सांगतो हे येथ थोर भाग्यवंत जाणावा तो. गुणेंद्रियी केले घरा राहावया घर पार्था हे शरीर त्रिधातुक. हा तो पंचमहाभूतांचा अघोर मेळावा साचार हानिप्रद. पाच नांग्याची ही जणू इंगळीच तंश करी पाच भिन्नस्थानी. जीवरूपी सिंह तयासीही भली जणू सापडली मृगकुटी. नवल हे देही ऐसा शुद्ध बद्ध जीव स्वयंसिद्ध असोनीही. अनित्य भावाचा करीना निपात स्मरोनी शाश्वत निजपद. परिज्ञानी देही राहोनी अलिप्त ब्रह्मस्वरूपात मिळे अंती. योगज्ञान बळे जेथे योगी जन जन्म ओलांडून कोट्यवधी न निघू बाहेर ऐसे निर्धारून राहती जडून बुडोनिया.
जे का आकाराचा ऐसे असे पैलकाठ शब्दांचा शेवट होय जेथे. तुरीयावस्थेचे जे का माझ घर ऐसे जे साचार परब्रह्म. गंगादी सकळ नद्या जैशा अंती मिळोनिया जाती सागराते. मोक्षाही सकट सर्व साध्य तैसी येती विश्रांतीशी जया ठाई. ब्रह्माचे त्या सुख तया लाभे पूर्ण नाही जया भिन्न भावभूती माफ करा. नाना दीप परी एकची प्रकाश सर्वत्र तो ईश होय तैसा. ऐसी साम्यावस्था जया लागी भली पार्था प्राप्त झाली जीवनात. जन्म मरणाचे तयासे बंधन उरेल कोठून सांगे मज. म्हणून तो ज्ञानी सौभाग्य आगळा. ऐसे वेळोवेळा वर्णू आम्ही की तो साम्यरूपी शय्येवर जाण. अखंड निमग्न निद्रा सुखी मन बुद्धी तैसी कर्मेंद्रिये वीरा पसारा हा सारा प्रकृतीचा. ऐसे सत्यज्ञान जया लागी झाले तया आकळले आत्मरूप. घरातील सारी वावरती घरी अलिप्त ते परी घर राहे. किंवा मेघपंक्ती धावती नभात परी राहे स्वस्थ नभ जैसे. तैसी प्रकृती ही आत्मसत्ताधारे खेळ करी सारे त्रिगुणाचे. परी आत्मा तेथे राहे उदासीन आधार असोन सर्व कर्मा. अकर्ता तो आत्मा ओळखिला तेणे स्वानुभवे जेणे जाणिले हे. येणे ज्ञाने जेव्हा नानाभूताकार देखावे साचार एकरूप. तेव्हाची तत्वता ब्रह्मसंपन्नता प्राप्त होय पार्था ऐसे जाण. पृथ्वीवरी जैसे परमाणुकण मंडली किरण आदित्याचे. ना तरी तरंग सागराच्या ठाई किंवा जैसे देही अवयव एकची अग्नीचे विस्फुलिंग सर्व. एका मनी भाव आघवेची तैसे भूताकार एका ब्रह्माचेच. ऐसे येई साच प्रत्ययासी तेव्हाची संपूर्ण ब्रह्मसंपत्तीचे. तारू लाभे साचे ज्ञानियासी मग पाहे ते ते दिसे ब्रह्ममय होतसे अक्षय सुखप्राप्ती. प्रकृती पुरुष विवेक हा येथ कळला यथार्थ ऐसा तुझ. भरावया चूळ लाभावे अमृत किंवा व्हावा प्राप्त ठेवा जैसा. जाण धनंजया तैसाची साचार विवेक हा थोर मानावागा. आला अनुभव ठसावया चित्ती एक दोन गोष्टी सांगू आता. ठेवूनी ओलीस आपुले ते मन बोल हे गहन ऐके पार्था. सांगोनिया ऐसे देव पद्मनाभ बोलाया आरंभ करी जेव्हा. तेव्हा धनंजय अवधानमय सर्वांगेची होय एकाएकी. जय जय रघुवीर समर्थ.